श्री स्वामी समर्थ. हाय हॅलो, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? मजेत असलं पाहिजे. चला तर आज मी माझा व्लॉग घेऊन आलेले आहे. मी व्हॉइस देत आहे. हे मी विंडो स्लायडिंग साफ करत आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही माझी नेहमीप्रमाणे एक ट्रिक आहे. मी असं स्पंज घेते आणि मी ब्रशने पण करू शकते मी, पण मला ब्रशपेक्षा हे मला बेटर वाटतं. स्पंजला असे मार्किंग करून भाग पाडलेले आहेत आणि कट केलेलं आहे, कारण की त्या फटीमध्ये जाण्यासाठी. त्याच्या आधी मी पहिलं झाडू मारून घेते. एक छोटूसं झाडू मी आणून ठेवलं, तुम्ही बघू शकता. आणि व्हिडिओ स्पीडने केला आहे, कारण की व्हिडिओ मोठा होईल हेच मी दाखवत बसले तर. आणि असं स्पंज करून लिक्विडमध्ये हे करून साबण लावून आपण 2-3 वेळा असं करून घ्यायचं, सगळी धूळ निघून जाते. आणि ही माझी नेहमीची ट्रिक आहे. ह्याच्या आधी मी ब्रशने पण करत होते आणि आता मी अशा प्रकारे करत आहे. आणि खूप छान होतं. आणि खूप दिवस माझं लक्ष गेलं नव्हतं, खूप थोडी बिझी, ट्युशन, याची स्कूल, परीक्षा ह्या माहोलमध्ये होती, त्यामुळे थोडंसं डीप क्लिनिंग होत नव्हतं माझ्याकडून आणि ते मी केलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता फायनली अशा मस्त स्वच्छ होतात खिडक्यांमधली जी फट आपण हे करतो ती. नंतर मी माझे कपाट आहे कपड्यांचे ते साफ करत आहे. त्याच्या आधी मी हे सगळं खाली केलेलं आहे. नंतर मी ते एक स्वच्छ पुसून घेतलेलं आहे आणि ते सुकायला ठेवल्यानंतर मग सुकून झाल्यानंतर आता ते परत आहे तसं व्यवस्थित मांडायचं, म्हणजे सॉरी लावायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी लावते. हे आहे मी वरचा भाग आहे तो मिस्टरांचा आहे आणि खाली आहे ते याचे कपडे आहेत आणि जुने कपडे मी ठेवलेले आहेत. तर जेवढे त्याला वापरायला लागतात तेच मी कपाटात ठेवते आणि दुसरे आहेत ते मी काढून ठेवते, ते गावी घेऊन जाते देण्यासाठी. आणि नंतर अशा प्रकारे हे लावायचं चालू आहे. व्हाईट कलर असल्यामुळे कसं थोडं लवकर खराब होतं, असं डाग वगैरे पडतात, ते क्लीन केलं आहे. नंतर ॲज युज्युअल जे डांबर गोळ्या वगैरे असतात ते आपण कोपऱ्या कोपऱ्यात ठेवायचं आहे. आणि हे ऑर्गनायझर आहे ते मी घेतलेले आहेत छोटे कपडे ठेवण्यासाठी. अशा प्रकारे मी ठेवलेलं आहे सेटअप. हे कमीत कमी तुम्हाला सांगते 15 दिवस छानपैकी राहतं. नंतर परत थोडं विस्कटतं आणि नंतर परत आपलं जे रुटीन असतं ते करावंच लागतं नेहमीच, सगळ्यांच्याच घरी असं होतं. आणि हा फायनली आहे, तुम्ही बघू शकता माझा, हा माझा काढलेला आहे. आता ह्याला काढणार, मग साफ करणार, सुकवणार आणि मग आहे तसं प्रॉपर लावून ठेवणार. तर अशा प्रकारे मला हे सगळं काढावं लागतं आणि खरंच गडबडीत लवकर लवकर सगळं आवरायचं असतं, पटापट कपडे जे असतात ते घालायचे असतात आणि डेली यूजसाठी जे कपडे असतात तेच जास्त विस्कटतात आणि जे आपण ठेवतो लाँग ड्रेस असतात किंवा इतर ड्रेस असतात ते आपले व्यवस्थित राहतात. पण हे जे असतात की मला डेली यूजसाठी लागतात, जे की मी यशला सोडायला बाहेर जात असते स्कूलला वगैरे, फेऱ्या असतात भरपूर, मग त्याच्यासाठी तेच माझे पटापट काढलेले ते सगळे हे होतात, विस्कटतात. आणि असं डीप क्लिनिंग करायचं आणि नंतर मी लावलेलंच आहे.
आणि फायनली अशा प्रकारे मी लावलेलं आहे. आणि हे तुम्हाला मी पहिले एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, साड्यांसाठी मी ठेवलेलं आहे, काठापदराच्या साड्या, सिम्पल साड्या, नंतर ब्लाऊजसाठी मी वेगवेगळं घेतलं नाही, कारण की वेगवेगळ्यासाठी खूप जागा लागते आणि एकच असं घेतलं तर खूप साड्या ह्याच्यात मावतात, म्हणजेच बसतात. आणि अशा प्रकारे मी लावलेलं आहे आणि जागा पण खूप राहते. आणि जे डेली यूजसाठी नाही, हे बाहेर जाण्यासाठी ड्रेस आहेत ते मी अशा प्रकारे ठेवते. जे कुर्तीज आहे, हे माझं कुर्ती कलेक्शन तुम्ही बघू शकता अशा प्रकारे, ज्या की कुठे मीटिंग वगैरे असेल स्कूलमध्ये वगैरे तेव्हा. आणि हे आहे डेली युजेससाठी कुर्तीज आहेत आणि जीन्स आणि टॉप हे अशा प्रकारे मी खाली ठेवते. आणि असे ऑर्गनायझर घेतले ना खूप छान होतं आणि प्रॉपर बसतं. पण हे कमीत कमी 15 दिवसच माझं व्यवस्थित राहतं, नंतर काय होतं तुम्ही बघितलेलंच आहे. अशा प्रकारे आमचं चालू असतं. आणि तुम्हाला एक टिप देते, जर डांबर गोळ्या तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लवंग पण ठेवू शकता कोपऱ्या कोपऱ्यात. आणि हे केलेलं आहेत पापड तांदळाचे आहेत. मी रेसिपी वगैरे दाखवत नाही, कारण की हे सगळं माझी सासूबाई करते आणि त्या खूप पटापट करतात. नंतर हे चाललेलं आहे फुटबॉल खेळायला. यशला क्लासेस लावलेले आहेत फुटबॉलच्या सुट्टी पडल्यानंतर. हा आमचा विंगचा बॉडीगार्ड बसलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता आता मी यशला सोडते फुटबॉलसाठी. आम्ही रोज जातो, मी चालत जाते, चालत सोडून येते त्याला आणि तिथेच थांबते. तिथे थोडं चालते मी, वॉकिंग करते 1 तास आणि मग येताना परत त्याला घेऊन येते. आणि खूप लांब आहे या क्लासेस, त्यामुळे मी जाते त्याला सोडायला आणि चालणं पण होतं आणि आपली एक्सरसाइज पण होऊन जाते त्यासाठी. आणि अशा प्रकारे तो खेळत आहे. नंतर आलेलो आहे मॉलमध्ये. मॉलमध्ये थोडीशी शॉपिंग करायला आलेलो आहे आणि थोडे खूप दिवस गेलो नाही. माझा लास्ट व्लॉग असेल तो वुमन्स डेला मी कॅपिटल मॉलमध्ये गेली होती मार्चमध्ये, 8 मार्चला. नंतर मी इतकं बाजूला आहे, 5 मिनिटाच्या अंतरावर असूनसुद्धा मी जात नाही तिथे. आणि अशा प्रकारे सजवलेलं आहे. वेगवेगळे थीम असते त्यांची. ही वेकेशन थीम ठेवलेली आहे. आणि हे मुलांसाठी तुम्ही बघू शकता ड्रॉइंग कॉम्पिटिशन ठेवलेलं आहे. जे कोणी इथे राहत असेल तर खरंच रजिस्टर करा, मुलांना तेवढा टाईमपास होतो मस्तपैकी. आणि थोडं इथे नवीन स्टोअर ओपन झालेलं आहे स्पोर्टचं, तर ते पण बघत आहे मी.
काहीतरी फायरचं केलेलं आहे की सगळ्यांना समजायला पाहिजे काय केलं, आग लागल्यानं काय करायचं असतं ते ते आहे. आणि इथे मी थोडं शूज बघायला गेलेले आहे, सँडल वगैरे. त्यात मला हे क्यूट क्यूट छोट्या छोट्या दिसलेल्या आहेत गर्लच्या, खूप छान आहेत. आणि इथे थोडं आलेलो आहे आम्ही इलेक्ट्रिक सेक्शनमध्ये. आणि नंतर मी आले. ही माझी इच्छा होती वन पीस घालायची शॉर्टवाला आणि ती पूर्ण झालेली आहे. आणि तुम्हाला हा ब्लॉग माझा आवडला असेल तर लाईक, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाय बाय, टेक केअर.